Ladki Bahin योजनेमध्ये ज्या महिलांना पती नाही आहे, वडील नाही आहे, ज्या महिलांचा घटस्फोट झालेला आहे, अशा महिलांनी कशी प्रकारे ई के वाय सी करायची आहे ते सर्व मी तुम्हाला आजच्या ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तुम्ही घरी बसल्या बसल्या एक मिनिटामध्ये E K E K Y C complete करू शकता. तर सर्वात अगोदर माझी लाडकी बहीण योजना जे आहे साईट, त्यावर जायचं आहे. तिथे पेज ओपन झाल्यावर तिथे फर्स्ट पेजवरच तुम्हाला दिलेलं आहे ऑरेंज कलरच्या बॅनरवर की इथे ई के वाय सी तुम्ही करू शकता. त्यावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे एक पेज ओपन होईल. सर्वात अगोदर तुमचा आधार क्रमांक टाकायचा आहे, कॅप्शन टाकायचं आहे, मी सहमत आहे आणि खाली एक ऑप्शन दुसरा दिलेला आहे, ओ टी पी पाठवा, त्यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्ही इझिली दुसऱ्या दहा मिनटामध्ये तुम्हाला तुमच्या जे आधार क्रमांक ज्या नंबर सांगते लिंक आहे त्या नंबरवर तुम्हाला एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी टाका. ओ टी पी टाकल्यानंतरची प्रोसेस ही आहे की दुसरा पेज ओपन होतो आहे. दुसरा पेज म्हणजे नवऱ्याचं आधार कार्ड किंवा वडिलांचं आधार कार्ड ते टाकायचं आहे. पण इथे समस्या ही आहे की तुम्हाला पती पण नाही आहे, वडील पण नाही आहे, तशा महिलांनी हाफ के के वाय सी करायची आहे. हाफ म्हणजे आता हे जे मी तुम्हाला के वाय सी दाखवली, आधार कार्ड तुमचंच टाकायचं आहे, ओ टी पी पाठवा आणि दुसरा पेज ओपन होईल तिथे स्टॉप व्हायचं आहे. तर तुमच्याकडे नवऱ्याचं मृत्यूचं प्रमाणपत्र असेल, घटस्फोट झालेला असेल त्याचं प्रमाणपत्र असेल, त्या प्रमाणपत्राचं एक कॉपी करून घ्यायची आहे आणि ती कॉपी तुमच्या अंगणवाडी सेविका जवळपास असेल त्यांच्याकडे जाऊन ती सबमिट करायची आहे. आणि हे सबमिट केल्यानंतर अंगणवाडी क्रम महिला जी आहे ते ह्याची प्रोसेस ती करणार, पण तुम्हाला हाफ के वाय सी तर घरी बसल्या बसल्या करायचीच आहे. तर आजचा व्हिडिओ अशा प्रकारे मी तुम्हाला एकदम इझीमध्ये सांगितलं आहे. काही महिला म्हणतात की भावाचं आधार कार्ड, वडील नाही आहे, पती नाही, तर आम्ही भावाचं आधार कार्ड टाकू, तसं होणार नाही. तशा महिलांची ई के वाय सी बंद होईल. चुकीचं काहीच करू नका. हे सिम्पल स्टेप आहे की तुमचं प्रमाणपत्र असेल मृत्यूचं तर मृत मृत्यूचं देऊ शकता, घटस्फोटचं असेल तर घटस्फोटचं देऊ शकता. न जवळपास नगर आपल्या अंगणवाडी सेविका असेल तिथे जाऊन तुम्ही सबमिट करा. आणि ई के वाय सीची आता मुदत वाढलेली आहे, एकतीस डिसेंबर लास्ट डेट आहे. अजूनसुद्धा काही महिलांचे ई के वाय सी नाही झाले, त्या महिलांनी एकतीस डिसेंबरच्या आत करून घ्यावा ही विनंती आहे. कारण मुख्यमंत्री यांनी सांगितलं आहे की आम्ही लाभ देताना संख्या खूप होती, पण आता ई के वाय सी केल्यानंतर ऐंशी ते नव्वद लाख महिलांनीच फक्त ई के वाय सी केलेली आहे, बाकींची ई के वाय सी झाली नाही, म्हणून तुम्हाला ही मुदत वाढवून दिलेली आहे. लाडक्या बहिणींनो, अजून पण खूप महिलांची ई के वाय सी बाकी आहे कारण सर्व्हर डाऊन आहे. तर आता सर्व्हर डाऊन आहे तर काय करायचं की रात्री बारा ते पाचच्या टायमिंगमध्ये ई के वाय सी करा. त्या पिरियडमध्ये सर्व्हर बरोबर चालतं. आम्ही पण भरपूर E E K Y C करून दिलेली आहे. आम्ही पण रात्रीच उठून ई के वाय सी करत होतो. तर आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळे जास्तीत जास्त पुढे शेअर करत राहा आणि व्हिडिओ आवडलाच तर ज पुढे पाठवा आणि काही क समस्या असेल तर विचारू शकता कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून. असेच नवीन नवीन व्हिडिओ सांगते, पुन्हा भेटूया.